हे बघा, तुम्ही असं ओरडू शकत नाही माझ्यावर. अहो, भूक लागली होती, पोटात पोटात खड्डा पडला होता माझ्या. आणि एकतर मी मगाचपासून ओरडून ओरडून सांगतोय की कोणीतरी माझी लवकर ऑर्डर द्या, लवकर ऑर्डर द्या, पण नाही, इथे कोणीच ऐकत नव्हतं माझं. मग खाल्लं त्या डब्यातलं. आपण चव आहे हं तुमच्या हा- हाताला. नाही म्हणजे तशी झणझणीतच मिसळ बनवता तुम्ही, पण त्या मिसळीपेक्षा सुद्धा तुम्हीच तिखट वाटताय मला. तुम्ही ना, तुम्ही एक काम करा, एक एक वाटी साखर देत चला लोकांना मिसळ खाल्ल्यानंतर. गोड द्यायचं सोडा, तुम्हाला नीट गोड बोलता पण येत नाहीये माझ्याशी. हो देतो ना पैसे ना, किती झाले बोला. पैसे पैसे. एक एक मिनिट. ॲक्च्युली काय झालं, माझं पाकिट घरी राहिलं वाटतं. म्हणजे अ, आयुष्य हे सरप्राईज असलं पाहिजे असं मी नेहमी म्हणतो, पण आयुष्य मलाच असं सरप्राईज देईल असं नव्हतं वाटलं. ऐका ना, म्हणजे प्लीज मी तुमचे पैसे नंतर दिले तर चालतील का? नाही चालणार का? पण मी श्रीमंत घरातला आहे, म्हणजे नाही बुडवणार तुमचे पैसे. प्लीज ह्यावर तरी विश्वास ठेवा. नाहीच ठेवणार का? मग आता तुम्हीच सांगा काय करायचं ते, कारण माझ्याकडे तर पैसे नाही. काय मी मी किचनमध्ये भांडी घासायची? होय बघा, प्लीज असं नका करू मॅम. हो ऐका ना. हा आलो. आयुष्य सरप्राईज असलं पाहिजे. चला भांडी घासायला.